हॅलो नमस्कार, मी प्रीती. तर माझ्या लॉंग व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर उन्हाळा चालू झाला आहे आणि उन्हाळ्यामध्ये आंबे वगैरे तर असतातच. तर पहिला म्हणजे आमरस करायचा होता उन्हाळ्याचा, तर त्यासाठी मार्केटला गेलतो आंबे आणण्यासाठी. तर बघू शकता छान असे आंबे घेतले होते आणि आंबे घेऊन घरी आलो. त्यानंतर स्वयंपाकाला लागले. तर स्वयंपाकामध्ये छानपैकी दोन प्रकारच्या भाज्या केल्या होत्या. मिठाची वांग्याची भाजी, त्यासोबत तिखटाची भाजी, असं दोन प्रकारच्या भाज्या, भात, चपाती असं जेवण बनवलं होतं. आणि त्यानंतर आंबे क आंब्याचा रस करायला घेतला. तर सर्वात अगोदर जी आंबे होती ती छानपैकी असं धुवून घेतली. बघू शकताय तुम्ही, जे त्याच्यावर थोडाफार कचरा किंवा जे काय असतं ना ते निघून जाईल, त्यासाठी धुवून घेतली आणि एक दहा पाच मिनटं अशीच पाण्यामध्ये ठेवली. त्यानंतर छान असा आंब्याचा रस करायला घेतला. तर मी हातानेच रस बनवत असते, म्हणजे काही काही जण असं मिक्सरमध्ये करतात ना, तर मिक्सरमधला रस नाही आवडत घरच्यांना, तर त्यासाठी मी हातानेच असा रस बनवते. तर जे काही आंबे होते ते सगळे आंबे अशा प्रकारे छानपैकी पिळून घेतले आणि त्यानंतर त्याचा रस पूर्ण काढला आणि जे काही कोय किंवा ते सालपट असतं ना ते सुद्धा थोडंसं थंड पाणी घेतलं आणि त्या पाण्यामध्ये ते राहिलेलं सगळं टाकलं आणि छान असं दोन्ही हाताने सॉरी मॅक्स करून घेतलं. आणि बघू शकता त्यानंतर थोडंसं पाणी होतं त्या रसाचं जे काही काढलं होतं ते त्या रसामध्ये ॲड केलं. आणि त्यानंतर तुम्हाला जेवढी हवी असेल गोड, जितकं तुम्हाला रस गोड हवा असेल तुम्ही त्या प्रमाणात साखर टाकू शकता. तर मी तर तीन वाट्या साखर टाकली होती, बघू शकता तुम्ही, असं तीन वाट्या साखर टाकली. आणि त्यानंतर हे जे मॅश करायचं असतं ना त्यानं छानपैकी असं मॅश करून घेतलं. तर असं अशा प्रकारे हाताने रस केला ना तर खरंच खूप छान लागतो. मिक्सरमधला तर असतो पण खूप घट्ट बनतो आणि व्यवस्थित पण लागत नाही मिक्सरमधला. तर आम्हाला असाच रस आवडतो आधीच्या पप्पाला वगैरे. तर मी नेहमी जेव्हा केव्हा आंबे आणतो आणि रस करायचा असतो ना त्यावेळेस अशाच प्रकारे रस बनवते हाताने. तर तुम्ही कसा बनवता ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि बघू शकताय तुम्ही त्याचे जे काही साल होतं ना, कोया आणि सालपट ते सगळं असं त्याचं जे काय रस होता थोडाफार पूर्ण असा काढून घेतला आणि मीडियम जास्त पातळ पण होता बनविला, तर मीडियम असा घट्टपैकी रस छानपैकी बनवून घेतला होता. आणि सोबतच जेवणामध्ये वांग्याची भाजी, चपाती आणि भात होता. तर आज दुपारचं जेवण असं होतं. तर बघू शकता आजच्या दुपारच्या जेवणामध्ये असे प्रकार बनवले होते. तर तुम्हाला आजचं दुपारचं जेवण कसं वाटलं ते कमेंटमध्ये सांगा. आणि त्यानंतर ना जे डीमार्टला आम्ही गेलो होतो आणि डीमार्टमधनं थोडंफार सामान आणलं होतं. तर हे सगळं सामान आहे, तर सामान लावायचं होतं, मग म्हटलं लावायच्या अगोदर असं सगळं वरती काढून घ्यावं. आणि गावाकडे गेले त्या आधीचे पप्पा, तर त्यांनी येताना काही वा कांदे आणि घेवडा वगैरे आणला होता भाजीला. आणि त्या पिशवीमध्ये ना असे एक चिक्कू होते खूप सारे, तर चिक्कू काय विकत आणले नव्हते, तर त्यांच्या मित्राने चिक्कू दिले होते.